माझे दोस्त, तू दिवसभर काय करतो? लेमी.
अ, थांब, आता मस्ती मला थांब, आता आता नाही मारणार आहे. सर का कुठे गेले, कुठे गेले? आ, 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 मार खातले. सरक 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 सरक. स- आला मार खाता डुगू. सरक. कुठे गेले, कुठे गेले? थांब आता तर ए मला मला थांब. सरक सरक सरक. डुगू लय मार खातो आता. सरका सरका सरका. कुठे गेले रे? कुठे गेले? इकडे गेले का? आ, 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 मला मला ए कुठे गेले? सर थांबा तिथंच, लय मार खातो डुगू. दीदी तिथंच थांबा आता. हा, हा, सरक सरक सर. आ, थांब इकडून इकडून, ए इकडून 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 थांब. आता ल- बॅट बॅट नाही बॅट नाही. ए, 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 आ, आ. थांबा. सरक सरक सरक. आता मार खाणार, आता सापडले.
नाही, आम्ही दादा बंद करून घेतात.
तू दरवाजा बंद करतो.
सकाळी आठची ड्युटी पाहिजे त्याला.
और.
सगळीच कामं उरकते बारा वाजेपर्यंत. मोठ्या तर दिली.
Subscribe for more videos.